आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. बारा वर्षानंतर मिळणार संपूर्ण पेन्शन. निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन कम्युटेशन अंतर्गत मिळणार लाभ. आठव्या वेतन आयोगामध्ये तरतूद करण्यात आलेली असून लाखो पेन्शनधारकांना हा लाभ शक्य होणार आहे. कम्युटेशन कालावधी हा पंधरा वर्षांऐवजी बारा वर्षापर्यंत करण्याचा विचार सुरू आहे. रत्नागिरीमध्ये सलग चार दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तीस ते तीन जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला असून रविवारी एकशे एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे बघा. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, पुणे रायगड, सातारा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाट या तालुक्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, बीड, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कामती परिसरामध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढली, पावसाने घेतली विश्रांती, पेरण्यांचे भवितव्य धोक्यामध्ये. राज्यामध्ये शहात्तर लाख हेक्टरवरील पिकांच्या पेरण्या पूर्ण झालेल्या असून सरासरी क्षेत्राच्या त्रेपन्न टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. मका, उडीद पेरण्यांचा टक्का सुद्धा चांगला आहे. यमुनोत्री मार्गावरती ढगफुटी झालेली असून आठ ते नऊ मजूर बेपत्ता झालेले आहे. चारधाम यात्रा काही दिवसांसाठी थांबवलेली आहे. जूनमध्येच कडेगाव तालुक्यातील तलाव ओव्हरफ्लो झाले. पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झालेली असून उन्हाळ्यातील पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लागला. हिंदी सक्तीचे शासन निर्णय रद्द करण्यात आलेले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषदेमध्ये मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वामध्ये समिती स्थापन करणार. पाच जुलैचा मोर्चा रद्द होणार असून खासदार संजय राऊत यांची माहिती. फळबाग लागवडीचे उद्दिष्ट दहा हजार हेक्टरने घटवले. निधी अडचणीचे कारण पन्नास हजार हेक्टरवरती उद्दिष्ट निश्चिती. पोखरातील गैरप्रकाराची अठरा पथकांकडून चौकशी होणार. तीन हजारांवरती शेडनेटची होणार चौकशी. मान्सूनने देश व्यापला. यंदा चोवीस मे रोजी मान्सून केरळसह कर्नाटक किनारपट्टीवरती दाखल झाला. पंचवीस मे मान्सूनने तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या देवगडपर्यंत धडक दिली होती. एकोणीसशे नव्वद नंतर प्रथमच मान्सून इतक्या लवकर महाराष्ट्रामध्ये धडकला आहे. जुलैच्या विक्री कोट्यामध्ये घट झालेली असून साखर दरवाढीच्या आशा. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दोन लाख टनांनी कोटा कमी झालेला आहे. प्रशासकीय सीमा एकतीस डिसेंबरला होणार फ्रीज. जनगणना नंतर होणार नाही नवे गाव, जिल्हा महापालिका.
महामार्गासाठी घेतलेल्या जमिनीचा शेतकऱ्यांना बसतोय फटका. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची शिर्ला येथे पाहणी करण्यात आली. आश्वासन मात्र हवेमध्येच. मडसूर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे दुबार पेरणीचे संकट. पातूर तालुक्यातील मडसूर येथे बावीस जूनपासून सुरू झालेल्या सलग पावसामुळे शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट कोसळलेले आहे. जिगाव प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणामध्ये कायद्याचे उल्लंघन झालेले असून नेमगाव शिवारातील जमीन अधिग्रहणाची अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाचा निर्णय. राज्यभरातील रुग्णालयांना दोन महिन्यांमध्ये रुपया देखील नाही. महात्मा फुले योजनेचे सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपये थकले. छोट्या रुग्णालयांवरती ताण. राज्य सरकारला घेरण्याची विरोधी पक्षांची रणनीती. महाविकास आघाडीचा सरकारच्या चहापाण्यावरती बहिष्कार टाकण्यात आलेला असून जनतेला वाऱ्यावरती सोडले. गरिबांना घर देताना पाप करू नका, उणीव खपवून घेणार नाही, ग्रामविकास मंत्र्यांचा इशारा. जिल्हा परिषदेच्या विकास कामांचा घेतला आढावा. वाणीच्या वेढाख्यामध्ये कपाशी, शेकडो एकरातील पिके आली धोक्यामध्ये, शेतकरी चिंताग्रस्त. सिरसो परिसरामध्ये रानडुकरांचा हैदोस, तुरीचे पीक भुईसपाट केलेले असून तुरीचे सुमारे नव्वद टक्के क्षेत्राचे नुकसान झालेले आहे. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान अनुदानातून तेलबिया प्रक्रिया युनिट उभारा, व्यवसायातून मालामाल व्हा. पावसाच्या सरींनी फुलला आशेचा नवांकुर, दुबार पेरणीचे संकट टळले, शेतकरी सुखावला. अस्वलाच्या हल्ल्यामध्ये शेतकरी गंभीर जखमी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. करंवड शिवारातील घटना, हल्ल्याच्या घटना वाढल्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करा, आबा पाटील यांच्या सूचना. गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामा करण्याच्या देण्यात आल्या सूचना. वाशिम जिल्ह्यामध्ये आठ हजार सातशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांना प्रवेशाची लॉटरी, अकरावीची पहिली यादी जाहीर करण्यात आलेली असून कॅप कॉड अंतर्गत आजपासून प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. सात जुलैपर्यंत प्रवेश करावा लागणार निश्चित. मालेगाव तालुक्याला दमदारची प्रतीक्षा, अकरा गावांना टँकरचा आधार. दररोज वीस फेऱ्यांमार्फत गावांना चार लाख ऐंशी हजार लिटर होतो पाणीपुरवठा. नाशिक जिल्ह्यातील नऊ हजार लाडक्या बहिणी साड्यांपासून वंचित राहिल्या. ई पॉस मशीन अपडेट, शिधापत्रिकाधारक झाले नाराज. अव्वाचे सव्वा व्याजदर, सावकारांना बसणार चाप. अधिकृत सावकार रडारवरती व्याजदराचा फलक लावण्याची केली सक्ती. सुगाना तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा तडाखा, पेरलेले बियाणे वाहून गेल्याने शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ. इगतपुरी तालुक्यामध्ये यंदाच्या पावसाने ओलांडला एक हजार मिलीमीटरचा टप्पा. दारणातून दोन हजार सहाशे नव्वद क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. हडप सावरगावला माळरानावरती ड्रॅगन फ्रूटची शेती, दोन एकर क्षेत्रावरती केला प्रयोग, झाला यशस्वी.
मक्याच्या अंकुरावरती गोगलगाईचे आक्रमण, शेतकरी वर्ग हवालदिल, शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट, किडीच्या प्रादुर्भावाने त्रस्त. खरीप हंगामामध्ये पेरणीसाठी दिला जातोय टोकन यंत्र, ट्रॅक्टरला मोठी पसंती, मजूर कमतरतेवरती यंत्राचा योजला जातोय उपाय. आवक वाढल्याने साबुदाणा राजगिरा झाला स्वस्त, भगर मात्र महाग. आषाढी एकादशी निमित्त मागणीमध्ये वाढ झालेली असून शेंगदाणा तेलाने दिला दिलासा. दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार. संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद. दोन हजार प्रकरणे निकाली. बीड तहसीलमध्ये बैठका संपन्न. हिंगोली जिल्ह्यातील पाच महसूल मंडळामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झालेला असून हट्टा बाळापूर मंडळामध्ये सर्वाधिक नोंद झालेली आहे. जवळा बाजारपेठेमध्ये कांद्याचा दर घसरला. घाऊक बाजारामध्ये कांदा विकला जातोय चार रुपये किलो. एक जुलैपासून कळमनुरी जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता तपासणी केली जाणार. शिक्षण विभागाच्या सर्व शाळांच्या सूचना. अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत करण्यासाठी शिक्षकांनी कामाला लागले. दहा वर्षांपासून सवड भागामध्ये हळदीलाच पहिली पसंती मिळत आहे. भाव मात्र काहीच नाही. हळद पन्नास तर मुंगोडी सोयाबीन पन्नास टक्के पेरा. करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले तर पामतेलामध्ये एकोणीस रुपयांची घट झाली. करडई दोनशे नव्वद रुपये तर पामतेलाचे एकशे सव्वीस रुपये प्रति किलोचे दर आहेत. लाडक्या बहिणींना बसतोय फोडणीचा ठसका. पावसाने उघडीप देताच मशागतीच्या कामांना आला वेग. टेंभुर्णी परिसरामध्ये पाचशे रुपये मजुरी. जुलैसाठी साखरेचा कोटा कमी, मात्र मोठ्या भाववाढीची शक्यता नाही. हरभरा ज्वारीमध्ये तेजी झालेली असून सोने चांदीमध्ये मंदीचा कल कायम. पावसाच्या उघडीपमुळे कोवडी पिके कोमजू लागली. बळीराजा मात्र चिंताग्रस्त. शेतकऱ्यांचे आभाळाकडे डोळे. औराद शहाजानी परिसरामध्ये जूनमध्ये केवळ चाळीस मिलीमीटर पाऊस. मागणी घटल्यामुळे हिरव्या मिरचीचे भाव घसरले. सिल्लोड तालुक्यामध्ये रोज पाचशे टन मिरचीची आवक होत असून भाव बारावरून थेट चार हजार रुपये प्रति क्विंटलवरती गेलेले आहे. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाज्या मिळवून देत आहेत जास्त पैसे. कमी कालावधीमध्ये मिळते अधिक उत्पन्न. शेतकऱ्यांचा भाजीपाल्याच्या शेतीकडे वाढला कल. शेतकऱ्यांना पूर्ण विश्वासामध्ये घेऊनच शक्तीपीठचा निर्णय घेऊ. मोजणीची प्रक्रिया तूर्तसा स्थगित करण्यात आली. मित्रचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न. पीक विम्यासाठी आता एकतीस जुलैची डेडलाईन. यंदा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हिस्सा भरावा लागणार. असमतोल पाऊस, बदलत्या वातावरणामध्ये विमा आवश्यक. पवनचक्की विरुद्ध उपोषण, प्रशासनाची चर्चा निष्फळ. पाच दिवस पूर्ण. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही घेतली आंदोलनामध्ये उडी. येणेगूर परिसरामध्ये मान्सूनपूर्व पेरणी गेली वाया. आता दुबार पेरणीचे संकट. अवकाळीच्या ओलाव्यावरती पेरणीनंतर पुन्हा पाऊस आल्याने शेतकरी आले अडचणीमध्ये. चौऱ्याऐंशी हजार कामगारांची होणार तपासणी. दलालांचे धाबे दणाणले. श्रीमंत सुद्धा मजुरांच्या यादीमध्ये. गरजू कामगार मात्र लाभविना. भांडे वाटपाच्या चौकशीची गरज.
मोदी आवासच्या घरकुलांना निधीची घरघर. निवडणुकीच्या तोंडावरती मोदी आवास योजनेमध्ये ओबीसींसाठी देण्यात आलेल्या घरकुलांना आता निधीची चणचण भासत आहे. निवडणुकीच्या तोंडावरती कार्यकर्त्यांचा निधींचा हट्ट. मानवत तालुक्यातील स्थिती, विकास कामांसाठी दिले जाते प्राधान्य. धामणगाव तालुक्यामध्ये दोन सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ, शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार. पऱ्हे आले पण पाऊस नाही, मोठ्या पावसाची प्रतीक्षा, शेतकरी झाले चिंतातूर, सिंचनाची रोवणी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. भंडारा जिल्ह्यामध्ये एकोणऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून बावनथडीमध्ये दहा, गोसेखुर्द धरणामध्ये चौदा टक्के जलसाठा. चार दिवसांपासून पावसाचा जोर, धान उत्पादकांना अद्यापसुद्धा दमदार पावसाची प्रतीक्षा. उंच भागातील शेतामध्ये पाणी साचले, प्रशासनाची निष्क्रियता, शिवनी देव्हाडीतील प्रकार. खोबरा लाडू महागला, सणासुदीच्या तोंडावरती खोबऱ्याचे भाव वाढले, दोनशे चाळीस ते तीनशे रुपये प्रति किलो खोबऱ्याला मिळतोय भाव. गडचिरोली जिल्ह्यामध्ये डीएपी खत शोधून सापडेना, खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून तुटवडा, पर्यायी खतांचा होतोय वापर, पुरवठा करण्याची मागणी. शुक्रवारपासून पावसाची संततधार सुरू, सरासरी पंच्याऐंशी पॉईंट तीन मिलीमीटर पाऊस बरसला, वातावरणामध्ये गारवा आणि शेतकरी सुद्धा सुखावला. आद्रा नक्षत्राने दिली शेतकऱ्यांना साथ. वर्धा जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस पॉईंट छप्पन टक्के झाली पेरणी, पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये पेरणीचा उत्साह संचारला. हिंगणाघाट तालुक्यामध्ये सर्वाधिक झाली लागवड. तीनशे पन्नास कोटींच्या वीज केंद्राला घरघर, काम कधी होणार सुरू? महत्वाकांक्षी डेहणी उपसा सिंचन प्रकल्पासह अमृतलाही मिळणार वीज. लिंकिंग घेतल्यास युरिया उपलब्ध, कृषी विभाग तसेच प्रशासन गप्प. कोपार्डे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना विनाकारण आर्थिक भुर्दंड. खाद्यतेलाचा छोटा पॅक बडा धमाका, वजन व किंमत सुद्धा गोंधळामध्ये टाकणाऱ्या. काटेवाडीमधील एरणीत साठवलेला कांदा छाती इतक्या पाण्यातून बाहेर आणला. वेटनओढ्यातील घटना, मालाला दर नसला तरी सुद्धा काळ्या आईच्या पोटातून निघालेल्या पिकांची सेवा. खरवंडी कासार परिसरामध्ये खरीपातील पिके सुकू लागली, पावसाने फिरवली पाठ, दुबार पेरणीचे संकट ओढवण्याची, खर्च वाया जाण्याची शेतकऱ्यांना आहे भीती. अहिल्यानगर विभागामध्ये रेशन कार्डमधून एकोणचाळीस हजार लाभार्थ्यांची नावे वगळली. जळगाव खानदेश परिसरामध्ये आठवडाभर बरसला पाऊस, आता काही दिवस घेणार उसंत. सात जुलैनंतरच दमदार पावसाचा अंदाज, जूनची सरासरी गाठली. रावेर, यावल, अमळनेर कोरडेच. भुसावळ परिसरामध्ये वादळी पावसाने अनेक ठिकाणी केळीबागांना बसला फटका. चिनावल, खिर्डी, अंतुर्ली परिसरामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. काही ठिकाणी विजेचे खांब आणि झाडेही कोसळली, घरांचे सुद्धा नुकसान झाले. उबाठासोबत यापुढे कधीही सर्वे होणार नाही, पालकमंत्री सामंत म्हणाले. एक वेळ मनसे चालेल, चिपळूणामध्ये पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य. एकोणतीस ऑगस्टला लाखोच्या संख्येने मुंबईमध्ये धडकणार, मनोज जरांगे पाटील म्हणाले. अंतरवाली सराटीतील महाबैठकीमध्ये निर्धार, मराठवाड्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून समाजबांधव हजर.
पीक कर्जाचे उद्दिष्ट विनाविलंब पूर्ण करा, आमदार अब्दुल सत्तार यांचे निर्देश. पीक कर्ज, युरिया खतासाठी आढावा बैठक संपन्न. वांग मराठवाडी धरण ओव्हरफ्लो, नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली असून प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. देशामध्ये एक जुलैपासून बदलणार पाच नियम, प्रत्येक बदलाचा तुमच्या खिशावरती होणार परिणाम. इस्लामपूरची पाणीपुरवठा योजना डबघाईला, नवी एकशे तेवीस कोटींची योजना कागदावरतीच, योजनेचा पालिकेवरती कोट्यवधी रुपयांचा भार. पुणे जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार विद्यार्थ्यांना मिळाले त्यांच्या पसंतीचे महाविद्यालय, आजपासून घेता येणार प्रत्यक्ष प्रवेश. एक लाख अडतीस हजार विद्यार्थी अद्यापही प्रवेशापासून वंचित. अकरावीच्या जागा जास्त आणि विद्यार्थी संख्या कमी असताना सुद्धा केंद्रीय प्रवेशाचा ढिसाळ कारभार. भोर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पारंपरिक पद्धतीने भात लागवड सुरू झालेली असून ग्रामीण भागातील शेतकरी कामामध्ये व्यस्त असल्यामुळे कामाला मजूर मिळेना. दुर्गम डोंगरी पश्चिम भागामध्ये पारंपरिक पद्धतीने, पूर्व भागामध्ये आधुनिक पद्धतीने शेती करण्यावरती शेतकऱ्यांचा भर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.